हरिजनवाडी, चर्मकारवाडी, बौद्धवाडी ही नावं आता कायमची इतिहास जमा झाली आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. महाराष्ट्रात पहिल्यांदाच एका जिल्ह्याने इतका मोठा आणि धाडसी निर्णय घेतलाय. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता वाड्या वस्त्यांची आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलली गेली आहेत आणि यापुढे त्यांचा उल्लेख महापुरुष आणि लोकशाही मूल्यांशी संबंधित नावांनी होणार आहे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. मित्रांनो, महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासात आज एक खूप महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. आपण सगळेजण अनेकदा रस्त्याने जाताना किंवा गावात शहरात राहताना अशा वस्त्यांची नावं ऐकतो जी थेट एखाद्या जातीचा उल्लेख करतात. जाधववाडी, हरिजनवाडी, चर्मकारवाडी आणि बौद्धवाडी ही नावं आपल्यापैकी अनेक जणांनी ऐकली असतीलच. पण आता कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यानं या सगळ्या रूढीवादी परंपरेंना कायमचा ब्रेक लावलाय. सिंधुदुर्ग हा जातीवाचक नाव बदलणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा ठरणार आहे. या जिल्ह्यामध्ये तब्बल 192 वस्त्या आणि 25 रस्त्यांची जातीवाचक नावं बदलण्यात आली आहेत. आता या वस्त्या रस्त्यांची ओळख फक्त आणि फक्त महापुरुष आणि लोकशाही मूल्यांशी जोडली जाणार आहे. विचार करा, हा किती मोठा सामाजिक बदल आहे. जुलै महिन्यात अनुसूचित जातीसाठी आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारात पालकमंत्री Nitesh Rane यांच्यासमोर ही सामूहिक मागणी ठेवण्यात आली होती. त्यानंतर सामाजिक न्याय विभागाने हा निर्णय घेतला आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री Nitesh Rane यांच्या आदेशावरून जिल्हाधिकारी Trupti धोडमिसे यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयामुळे ग्रामसभांच्या ठरावानुसार ही जुनी जातीवाचक नावं बदलून नवी नावं देण्यात आली आहेत. या सगळ्यांचा अर्थ काय, तर आता सिंधुदुर्गमध्ये जातीवरून ठिकाणांची ओळख होणार नाही. या निर्णयामुळे जिल्ह्याच्या सामाजिक ऐक्याला बळकटी मिळणार आहे आणि समाजात समानतेचा आणि एकोप्याचा नवा अध्याय सुरू होईल अशी आशा आहे. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाने हा ऐतिहासिक निर्णय घेऊन बाकीच्या जिल्ह्यांसाठी एक नवा आणि आदर्श पायंडा घालून दिला आहे हे नक्की. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याने घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयावर तुमचं मत काय आहे? तुमच्या मते महाराष्ट्रातील बाकीच्या जिल्ह्यांनी असा निर्णय घ्यायला हवा का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmhला सबस्क्राईब करा.